एकाधिकारशाहीच्या विरोधात एमआयएम पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले असल्याची माहिती एमआयएमच्या जनरल सेक्रेटरी कोमारोव सय्यद यांनी दिली.
सोलापूर शहर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी आणि निरीक्षक अनवर सादात यांनी मीडियासमोर सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती प्रवर्गाच्या उमेदवारांची चाचणी त्यांनी सुरू केली आहे. ही गंभीर बाब असून धर्मनिरपेक्ष विचाराला काळीमा फासणारी असल्याचा आरोप यावेळी कोमारोव सय्यद यांनी केला. सन दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीचा कुठल्याही प्रकारचा सांख्यिकी अभ्यास आणि मतदारसंघाच्या जातनिहाय स्थितीचा विचार न करता एमआयएमकडून उमेदवारी देण्याचा घाट घातला जात आहे. मागील निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि एमआयएम पक्षाची आघाडी होती. यात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या दिग्गज उमेदवाराला एक लाख सत्तर हजार मतं पडली. मतविभागणीचा फायदा भाजपला झाला. यामुळे काँग्रेसचे दिग्गज असलेले नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. एमआयएम पक्षाचा सोलापुरात उमेदवार देणं म्हणजे भाजपच्या उमेदवाराला निवडणुकीत अप्रत्यक्षरित्या मदत करण्यासारखं आहे. भाजपला निवडून आणण्यासाठीच हा घाट घातला जात आहे. भाजपनं आतापर्यंत मुस्लिम विरोधी राजकारण केलं आहे असा आरोप करत त्यामुळं भाजपला सत्तेपासून बाजूला करणं अत्यावश्यक आहे असं कोमारोव सय्यद म्हणाले. याचा निषेध म्हणून प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या व्हॉट्सॲपवर राजीनामे पाठवले आहेत. रमजान ईदनंतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते राजीनामा देतील असं प्रवक्ते कोमारोव सय्यद यांनी स्पष्ट केलं.
इलेक्शन लढवण्यासारखी ताकद आहे का? बूथवाईज तेवढे आज जवळजवळ नाही म्हटलं की लोकसभेच्या मतदारसंघात बारा हजार बूथवाईज कार्यकर्ते लागणार आहेत, आहेत का तुमच्याकडं? तुमच्या आंदोलनाला द- दहा वेळा फोन केले की चाळीस पन्नास कार्यकर्ते येतात, मग तुम्ही बारा हजार बूथवाईज कार्यकर्ते आणणार कुठून?
तुम्ही एकंदरीत
तुम्ही शहराचे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आहात फारुख शाब्दी साहेब, कधी पाच वर्षात जिल्ह्याचा तालुक्याचा दौरा केलात का? तिथल्या कार्यकर्त्याची फळी आहे बघितलात का? तुम्ही आजपर्यंत शहराची शहर बॉडी त्या डिक्लेअर केला नाही तर आणि तुम्ही लोकसभा लढवायला निघालात म्हणजे ऑलरेडी तुम्ही बी टीम आहे सिद्ध करायला लागलात. आणि तुम्ही मुस्लिम समाजाला का विटीत धरता? जे मुस्लिम समाज तुम्हाला चाळीस हजार मतं देऊन एवढं प्रेम दिलं सोलापूरच्या लोकांनी, तुम्ही महिन्यातून दोन चार दिवस फक्त येता आणि जाता. ह्याच्यात सर्वात इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांचं प्लॅन आहे. इम्तियाज जलील यांना निवडून आणण्यासाठी हे काँग्रेसवर प्रेशर आणण्याचं राजकारण हे चाललेलं आहे.
अध्यक्ष आहेत फारुख शाब्दी, त्यांनी बीजे बीजेपीच्या सपोर्टमध्ये उमेदवारी दिली एम I एमला.
सोलापूरला लोकसभा निवडण्यासाठी. आम्हाला असं वाटतं की कुठंतरी जी उमेदवारी दिलेली आहे एम I am कडून, फक्त बीजेपीचा त्यात फायदा होईल आणि आमच्या समाजाचं नुकसान होईल, त्यामुळे आम्ही राजीनामा दिला.
आज जे मुद्दा आहे, जे हे मुद्दा हे समाजाचा मुद्दा आहे आणि आम्हाला असं वाटतं की जे समाजात आम्ही राहतो आणि जे समाज आमच्या पाठीशी आहे, जे समाज आमच्या पाठीशी आहे ते समाजाची जे धोका दिलेला आहे एम I am पक्षांनी किंवा एम I am पक्षांनी नाही म्हणता येतं, एम I am पक्षाची लोकल बॉडी किंवा जिल्हाध्यक्षांनी जे समाजाला धोका दिलेला आहे ते धोक्यासोबत आम्ही त्यांच्यासोबत राहू शकत नाही आणि त्याचा निर्णय म्हणून आम्ही सामूहिक राजीनामा इथं देत आहे.
या पत्रकार परिषदेला वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद, महिला आघाडी अध्यक्षा रेश्मा मुल्ला, दक्षिण सोलापूर एमआयएमचे अध्यक्ष तौसिफ काझी आदी उपस्थित होते.